माझी गाडी गेले 3 दिवस बंद होती, तरीसुद्धा माझी गाडी तोडण्यात आली आणि ती पण सोसायटीच्या गेटच्या आतून घेतली. आणि परत गाडी धरणाऱ्या माणसांना त्या लोकांनी धक्काधुक्की, लहान मुलाला मारलं, बाईला मारलं.
एका ठिकाणी Mira Bhayandar शहरामध्ये शांतता राखावी, परंतु ही शांतता राखण्यासाठी महानगरपालिकेचेच अधिकारी पुढाकार न घेता तर शांतता भंग कशी होईल याच्यासाठी पुढाकार घेतात. याच Mira Bhayandar शहरामध्ये आपण आज जागेवरती उभे आहोत. याच Mira Bhayandar शहरामध्ये पहिलं प्रशासन होतं, नगरसेवक नव्हतं, तेव्हा ही फेरीवाल्यांना त्रास होतात आणि आता नगरसेवक निवडून आले त्याच्यानंतर ही फेरीवाल्यांचा त्रास काही कमी होईना. काल जी कारवाई झाली ह्या कारवाईमध्ये कारवाई कमी आणि हाणामारी जास्त झालेली आहे. या संपूर्ण गोष्टीमुळे आज संपूर्णपणे हा जे फेरीवाले आहेत हे रस्त्यावरती उतरलेले आहेत. स्वतः काही फेरीवाले ह्या समितीमध्ये आहेत, त्यांनी सरळ आरोप केलेला आहे की आम्हाला विश्वासात न घेता आमच्यावरती ही कारवाई जी केलेली आहे ही सूडबुद्धीने कारवाई केलेली आहे, कारण त्यांना काहीतरी हवं आहे. आज या फेरीवाल्यांच्या साथीला किंवा फेरीवाल्यांच्या जोडीला मनसे धावून आलेले. नेमकं ह्या संपूर्ण गोष्टीची काल जी घडलेली घटना आहे, नेमकं त्याच्या पाठीमागे कारण काय होतं आणि मनसेची नेमकी भूमिका काय आहे आपण जाणून घेऊ.
माझी गाडी गेले 3 दिवस बंद होती, तरीसुद्धा माझी गाडी तोडण्यात आली आणि ती पण सोसायटीच्या गेटच्या आतून घेतली. आणि परत गाडी धरणाऱ्या माणसांना त्या लोकांनी धक्काधुक्की, लहान मुलाला मारलं, बाईला मारलं आणि लाता मारतात. आणि सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की मी फेरीवाला समितीवर निवडून आलेलो आहे आणि आमच्या समितीवर निवडून आमचं कारण का त्याच्यात आम्ही एवढं करून सगळं करून आम्हाला कुठल्याही विश्वासात न घेता ही कारवाई होत आहे. आणि मला सांगतात गप्प बसा, जाऊ द्या, विसरून द्या.
तुमचं नाव काय आणि कुठल्या पदावर आहात तुम्ही?
माझं नाव गणेश बिबा बागडे. मी शहर फेरीवाला समिती मीरा भाईंदरवर 862 मतांनी निवडून आलेलो आहे.
तुम्हाला कुठेतरी वाटतं या कारवाईच्या पाठीमागे कुठेतरी राजकीय वरद असतंय?
मला राजकीय वरद असं आहे की माहीत नाही, पण एवढं नक्की कळालं की कुठून तरी दबाव येत असेल त्याच्यामुळे, नाहीतर माझ्या सोसायटीत 30 ते 40 फूट आतमध्ये घुसून माझ्यावरती कारवाई केली जाते. जेव्हा माझी गाडी बंद आहे, मी ती गाडी गेटच्या बाहेर ठेवलेली, ती पुढे कारवाई चालू झाली म्हणून आत घेतली तर आतमध्ये आणि माझ्या पाठीवरती डोक्यावरती मारून माझ्या गाडी घेऊन गेलेले आहेत. आणि आमच्या सोसायटीचे पूर्ण CCTV footage माझ्याकडे आहेत.
एकूण एक
तुमच्या फेरीवाल्यांकडनं दर दिवशी 90 रुपये घेतले जातात आणि पैसे घेऊन सुद्धा जर अशा जर कारवाई करत असेल, जबरदस्ती करत असेल, धक्काबुक्की करत असेल तर त्याबद्दल काय बोलाल?
फेरीवाल्यांच्या बाबतीत मी बोलेल, जी काय 90 रुपये आता दिले जातात ते काय मी स्वतः ह्या मार्केटचा अध्यक्ष असल्यामुळे फेरीवाला समितीवर आहेच आणि ह्या मार्केटचा अध्यक्ष असल्यामुळे मी आता कुठल्याही फेरीवाल्यांना सगळ्यात आधी गोष्ट अशी आहे की पावती सोडा, पण मी कोणालाही जोपर्यंत नागरिकांना स्वतः त्रास होत नाही, नागरिक काय बोलत नाहीत तोपर्यंत मी धंदाही लावून देणार नाही कोणाला.
काय सांगाल राणेजी, काल जी कारवाई झालेली कुठेतरी असं वाटतं त्याच्या पाठीमागे राजकीय वरद असते आणि काल जी कारवाई करण्यात होती त्याच्यामध्ये अधिकारी एवढे ताकदीने होते की लाथा मारणं, भ्रष्टाचार म्हणजे मारामारीपर्यंत व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. ही कोणती कारवाई होती?
बघा, तुम्हाला मी तुमच्या माध्यमातून सांगतो की इलेक्शन संपलेलं आहे. जे फेरीवाल्यांकडनं जो फायदा घ्यायचा होता, तो मतं घ्यायची होती त्यांनी घेतली आणि आता त्यांनी रूप धारण केलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. आज तुम्ही बघत असाल, जोपर्यंत राजकीय याला वारदर्शन असेल तोपर्यंत कारवाई होणारच नाही. आणि आता यांची कामं संपलेली आहेत, लक्षात घ्या. आता प्रत्येक नगरसेवक आपली आपली कला दाखवण्याची प्रयत्न करेल, लक्षात घ्या. पैसा जो खर्च केला एवढा तो काढणार कुठून? तर नगरपालिकेच्या माध्यमातून त्रास द्यायचा फेरीवाल्यांना. फेरीवाल्यांना त्रास दिल्यानंतर त्यांचा ऑटोमॅटिक मीटर वाढणार. हे काय लोकं काय एवढी काय खुळी नाही आहेत, लोकांना सगळं कळतं. आज तुम्ही विचार करा, एक महिलाला पुरुषांना मारहाण करतायत, मारहाण करायचं कारण काय? हो, ते फेरीवाले आहेत. तुम्ही गाडी कशी उचलायची ते कशी पण उचलू शकता, मारहाण करायची गरजच नाही. पण हा दुरुपयोग केला जातो आहे, सत्तेचा जो माज बोलतात ना, हा उचलला जातो. मी या ठिकाणचे जे नगरसेवक निवडून आले त्यांना कळकळीची विनंती करतोय, पोटावर मारू नका कुणाच्या. तुम्हाला जर हप्तेबाजी करायची असेल ना तर मार्ग भरपूर आहेत, पण असं षडयंत्र नको. अजून 10 दिवस तुम्हाला झाले नाहीत, तुम्ही रंग दाखवायला सुरुवात केली आहे, तर असं मला वाटतं याच्यामध्ये निषेध व्यक्त करतो. एका बाजूने तुम्ही 90 रुपये घेताय, 90 रुपये जास्तीत जास्त कसे मिळतील म्हणून तुम्ही फेरीवाले वाढवताय. एका बाजूने नगरसेवकची टीम वेगळी, समजलं, त्या ठिकाणी दुसरे अधिकाऱ्यांची वेगळी, असे भरपूर प्रकार मीरा भाईंदरमध्ये घडत आहेत. मीरा भाईंदरमध्ये तुम्हाला कारवाई करायची असेल तर सगळ्या ठिकाणी व्हायला पाहिजे. फक्त दीपक हॉस्पिटल, फक्त जहांगीर, भाईंदर वेस्टला कोण जात नाही. त्या ठिकाणी अनेक नगरसेवक असतील, ते स्वतः स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी रोडवर फिरतायत. आज का तुम्ही आश्वासन देताय की फेरीवाले परत लागणार नाही म्हणून? बेकायदेशीर फेरीवाले या ठिकाणी होता कामा नये, हे आमचं पण मत आहे. रोडची मध्ये ट्रॅफिक जाम होतं हे पण आमचं पण म्हणणं आहे. पण त्याच्यासाठी तुमची संयुक्त बैठक झाली आहे का? ट्रॅफिक, RTO, नगरपालिका, स्थानिक पोलिसांची बैठक घेतल्यानंतर त्याच्यामध्ये काय ते तोडगा निघणार आहे. नगरपालिकाला उठलं सुटलं तुम्ही कोणतरी अर्ज करेल, तुम्ही कारवाई कराल, असं हे होणार नाही. तुम्हाला खरोखर जर फेरीवाले देऊन आता हा या बंधूला मारहाण झाली, आज सदस्य निवडून आला आहे, लक्षात घ्या, डोळ्यात पाणी आहे. काय ते काय खुशीचे आसू नाही आहेत, आज त्याच्या डोळ्यात जे आसू आहे ते तळमळ आहे, लक्षात घ्या.
त्यामुळे मला असं वाटतंय की या ठिकाणचे आमदार, या ठिकाणचे नगरसेवक यांना कळकळीची विनंती आहे, पोटावर मारायचा प्रयत्न केला तर आम्ही तुमच्या विरोधात उभा राहू, लक्षात घ्या, आणि तुमच्या विरोधात मोर्चा पण काढू, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही जर बेकायदेशीर जे करत असेल त्यांना आम्हाला समर्थन नाही, पण ज्या तुमची नेमणूक झालेली आहे, ज्या फेरीवाल्यांची नेमणूक तुमच्याकडे आहे, त्यांची नावं तुमच्याकडे आहेत, आयडेंटिटी कार्ड तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे सदस्य आहेत, त्याला स्क्रुटनी करायला, त्याच्यावर कारवाई, त्याच्या विरोधात दुसरे जे असतील त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. फार मोठ्या प्रमाणामध्ये दीपक हॉस्पिटल ज्या ठिकाणी बाहेरचे फेरीवाले येऊन लावतात, आमचा पण आक्षेप आहे त्याच्यावर, ट्रॅफिक जाम होतं आहे, पण ह्याच्यावर व्यवस्थित काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे. मारझोड होता कामा नाही, आमची प्रामाणिक इच्छा आहे.
कुठेतरी असं वाटतंय की मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची ही दुटप्पी भूमिका आहे. एका ठिकाणी समितीमध्ये असलेल्या माणसांना विश्वासात न घेता कारवाई सुद्धा करतात, मारहाणी सुद्धा करतात आणि त्यांच्याकडनं पैसाही वसूल केला जातो.
बघा, हे सगळे ना यांची सगळे हप्ते बांधलेले आहेत, हे काय लपलेलं नाही आहे. मी पण यांना नगरसेवक ते सांगतो, तुम्हाला हप्ते पाहिजे असतील ना तर त्यांच्या कमिटीला बोलवा आणि सांगा आम्हाला हप्ते वाढवून द्या, पण कोणाच्या पोटावर मारू नका. त्यांच्या गाड्यांची तोडफोड तुम्ही केलात, मालाची तोडफोड करतात, कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांच्या घरी फळं बिळं जातात, आमच्याकडे नोंदणी आहे त्याची, पण आम्हाला त्याच्यामध्ये जायचं नाही. आज त्यांच्यावर अन्याय होतोय. फेर माझा आरोप आहे, ह्यांच्या घरी फळं, ह्यांच्या घरी कपडे सगळे जात आहेत त्यांच्याकडे, आणि जे अधिकारी आहेत ना, हे मला सगळं माहिती आहे, पण मी ते लपून गेला, कारण नगरसेवकच या ठिकाणी भ्रष्ट असेल तर तुम्ही अधिकाऱ्यांना काय दोष देणार?
म्हणजे मनसे आता सरळ आरोप करते की जे अधिकाऱ्यांची ही कारवाई लोकांच्या हिताची नाही.
त्यामुळे मला नगरसेवकांनी या आमदारांना कळकळीची विनंती आहे, पोटावर कोणाच्या मारू नका. आम्ही या ठिकाणी आलेलो आहे, कुठलं समर्थन द्यायला आलेलो नाही, जाती धर्माचा प्रश्न नाही, पापी पेट का सवाल आहे म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आज 90 रुपये तुम्ही घेता तर त्यांना सुरक्षा काय, त्याचं पण प्रश्नचिन्ह ते विचारणार ना तुम्हाला. त्यामुळे आज या ठिकाणी 90 रुपयाच्या माध्यमातून तुम्ही घेऊन लोकांना पिळवणूक पण करताय, त्यामुळे त्यांना लाईन आखून द्या, त्यांचे एक ज्युरिडेशन ऐकून द्या. नॉन हॉकिंग झोनमध्ये पण तुम्ही 90 रुपये घेतात, कुठल्या आधारे घेताय? नॉन हॉकिंग झोनमध्ये त्याच्यावर कारवाई करणार आहे का नगरपालिका? जे वसुली करणारे जे लोक आहेत नॉन हॉकिंग झोनमध्ये कसे तुम्ही हे करू शकता? आणि त्या ठिकाणी फेरीवाले बसतात कसे? कौस्तुभ राणे चौकच्या इथे या ठिकाणी 50 फेरीवाले रात्री बसतात, त्याच्यावर अंकुश कोणाचा आहे? आज कौस्तुभ राणे चौक यांनी आज याच्यासाठी बलिदान दिलं, त्याच्या चौकावर तुम्ही जे बसत असाल आणि त्याची हप्तेबाजी तुम्ही घेत असाल, ही कुठली चमडी जाडी, एवढी तुमची चमडी जाडी झाली आहे का? त्याच्यावर लक्ष तुमचं नाही, त्याच्यावर पोलिसांचं लक्ष नाही. पोलिसांनी त्याचे ते कॉन्स्टेबल ठेवायला पाहिजे त्या ठिकाणी, अतिक्रमण होता कामा नये, ह्या गोष्टीवर लक्ष नाही. फक्त उगाचच कुठल्या तरी फेरवाल्याला आज स्वच्छता अभियान काहीतरी चालू आहे. स्वच्छता अभियान करायचं, तुमचं डोकं स्वच्छ करायची वेळ आलेली आहे आता. या आमदारांनी नगरसेवक आहेत, ह्यांचं डोकं आता स्वच्छ करण्याची वेळ आलेली आहे. रस्ता साफ करून काय होणार नाही आहे. त्या माझा जाहीर आरोप आहे, या ठिकाणी हप्तेबाजी फार जोरात चालू आहे. मला कळतं जे तुम्हाला हप्ते पाहिजे असेल तर इज्जतीने द्या, बोला, पण कुणाच्या पोटात लात मारू नका. ही आमची आज त्या महिलेला, त्या मुलीला मारहाण झालं आहे, काय करतो तुम्ही मुलीला मारायची? तुम्ही तिला पकडून द्यायची, तिच्या गाडी पण जप्त, दुकानाच्या आतमध्ये जाऊन तिची गाडी तुम्ही जप्त केल्या आहेत, मारहाण झाले, ह्याच्यावर अंकुश यायला पाहिजे कुठे.
आज एक सकाळी घटना घडलेली आहे. भाईंदर पश्चिम येथे अनधिकृत बांधकाम तोडण्यासाठी गेलेलं असता अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना तिकडचा जो स्थानिक नगरसेवक आहे तो शिवीगाळ करतो. एवढा नगरसेवकांचा मुजोरपणा कसा?
मी ते ही बघा, ही माज आलाय, लक्षात घ्या, ह्याला कोणा माज आलाय. आज अधिकाऱ्यांना, BMCच्या अधिकाऱ्यांना जर तुम्ही कामामध्ये अडथळा आणता त्याच्यावर गुन्हा कोण दाखल करणार?
त्याच्यावर पण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ना. मला हे महापौर साहेब मॅडमना आणि आमदार साहेबांना कळकळीची विनंती आहे की ह्याच्यावर कारवाई करा ना, नंतर तुम्ही दुसऱ्याला कायदे शिकवा. लक्षात घ्या.
महापौरांनी 2 दिवसापूर्वी पत्र दिलं की अनधिकृत बांधकामावरती कारवाई केली जाणार, त्याच्यावरती हयगय केली जाणार आणि आज तेच बांधकाम वाचवण्यासाठी त्यांच्याच पक्षातला नगरसेवक पुढे जातोय.
तेच मला चोराच्या उलटा बोंबाल. मी ते सांगतो, डिंपल मेहता मॅडम एक बाजूने लेटर काढतायत आणि दुसऱ्या बाजूने त्यांचेच नगरसेवक शिवीगाळ करतायत. त्या याला बघितलं तुम्ही नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना. हे शोकांतिक आहे. मला असं बघा, मीरा भाईंदरमध्ये हे साम्राज्य आहे, बेकायदेशीर बांधकामाचं साम्राज्य आहे. रिपेअरिंग परमिशनच्या नावाने मोठे मोठे गाळे बनत आहेत, त्याच्यावर कोणाचं लक्ष नाही. बेकायदेशीर लॉज बनत आहेत, त्याच्यावर कोणाचं लक्ष नाही. बेकायदेशीर या ठिकाणी बिअर बार चालत आहेत सकाळी 4-4 5-5 वाजेपर्यंत. त्याच्यामध्ये जे बंगाली बिंगाली कामाला नाहीत का, त्याची कोण तपासणी करणार? त्यामुळे मला असं जाहीर आरोप आहे यांच्यावर, हे कुठे पार्शलिटी करते. आज गरीब लोक, गरीब फेरीवाले आहेत, गरीब फेरीवाले हे माहिती आहे लोक काय बोलणार नाहीत, त्यांच्यावर दाबायचं करा ना. मोठे मोठे बिल्डर लोकांचे पण बेकायदेशीर या ठिकाणी बिल्डिंग बनलेले आहेत, बेकायदेशीर लॉज बनलेले आहे, हॉटेल, त्याच्यावर कारवाई कोण करणार? त्याच्यावर कारवाई करणार नाही का, त्याच्यावर हिंमत नाही, कारण मोठे मोठे पाकिटं पोचले असतील त्यांच्याकडे. त्यामुळे या फेरीवाला अन्याय होता कामा नये. आणि फेरीवाल्यांना पण सांगतो, एकजूट व्हा. जर असाच अन्याय चालू राहिला, पोटा पाण्याचा प्रश्न आहे, भूक हडतालवर बसू आणि रस्ता रोको आंदोलन करू आणि मोर्चा काढू आपण.
या फेरीवाल्यांच्या सोबत मनसे आहे का?
1001%. मग एका लक्षात घ्या, मनसे म्हणून नाही, मी एक माणूस म्हणून आणि एक खरोखर त्यांना पोटा पाण्याचा प्रश्न आहे म्हणून आम्ही आलो, लक्षात घ्या. त्यामुळे कायदेशीर फेरीवाले जे आहेत, आज जसं या साहेबांचं मारहाण झाली, ह्यांच्याकडे लिस्ट आहे ना, घ्या ना. कायदेशीर फेरीवाले जे बसतील ते बसू दे ना, पण बेकायदेशीर ठिकाणी तुम्ही 90 रुपये पण घेणार आणि त्याचे अन्याय पण करणार, त्यांना मारझोड पण करणार, हे खपवून घेतलं जाणार नाही. मी स्थानिक पोलीस स्टेशन नगरपालिकेला आता पत्र देणार एक तासामध्ये की याच्यावर ज्या यांनी मारहाण केलं त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि ज्या नगरसेवकाने तुमच्या कामामध्ये अडथळा आणला आहे, निर्माण केला आहे, सत्ताधारी नगरसेवकाने, त्याच्यावर पण कडक कडक कारवाई व्हायला पाहिजे. अन्यथा हे असं चालू राहणार. लक्षात, उद्या मी पण मारीन कुणाला तरी, मग माझ्यावर गुन्हा कसा दाखल करू शकता तुम्ही लोक?
काल NavaRashtraच्या मार्फत एक मोठा खुलासा केला होता. नयानगरमध्ये अनधिकृतपणे पार्किंगमध्ये लागणाऱ्या गाड्याच्या कोंबड्या घेऊन जातात, त्या मेलेल्या कोंबड्या त्याची घाण त्या नाल्यामध्ये फेकली जाते. त्याच्यानंतर संध्याकाळी अधिकाऱ्यांना जाग येते आणि त्या नाले साफ केले जाते. त्याच्यानंतर आणि असं कळलं की तो ठेकेदार आहे, करोडो रुपयाचा ते मिळतं. हे जे करोडो रुपये उपमहापौरांची कंपनी आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
मी काय बोलतो, हे सगळ्या कंपन्या यांच्याच आहेत, लक्षात घ्या. Mira Bhayandar महानगरपालिका म्हणजे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झालेली आहे, लक्षात घ्या. कॉन्ट्रॅक्ट यांचाच, कॉन्ट्रॅक्टर पण यांचाच, काम करणाऱ्यांचाच, सप्लायर पण यांचाच, कळलं की नाही? त्यामुळे ह्यांचे जे साम्राज्य आहे ना, हे कुठेतरी आता म्हणजे आता लोकांची पिळवणूक चालली आहे, लक्षात घ्या. आता जोपर्यंत नगरसेवक इलेक्शन होतं तोपर्यंत गोड बोलवत होते सगळ्यांशी. आज काय झालं अचानक? अचानक फेरीवाल्यांचं काय एवढं तुमचं दुश्मनी झाली की अचानक तुम्ही फेरीवाल्यांवर कारवाई करायला लागले? हो, त्यांना सुरक्षा द्या, त्यांना सांगा की बाबा असं असं आम्ही कारवाई करतोय, जे कायदेशीर फेरीवाले ते बसतील, बेकायदेशीर जातील, सरळ हिशोब आहे. पण याच्यामुळे काय, सगळ्या कंपन्या यांच्याच आहेत, लक्षात घ्या. प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे आणि या कंपनीच्या माध्यमातून काळा बाजार मोठ्या प्रमाणात चालला आहे. टेंडर वाढवण्याचं काम चालू आहे, बेकायदेशीर टेंडरचं प्रक्रिया चालू आहे, स्वतःच्याच कंपन्या भरायच्या, स्वतःच्याच कंपन्याला कॉन्ट्रॅक्ट मिळायचं, हे सगळे षडयंत्र चालू आहे आणि ह्याच्यासाठी ते निवडून आले आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे कुठलाही नगरसेवकाला बोलायचा अधिकार नाही, लक्षात घ्या.
आता सगळा अधिकार यांच्याकडेच आहे आणि हे प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून चालू करणार, हेच तुम्हाला माझ्या माध्यमातून सांगायचं.